आपल्या सर्वांना एप्रिल आणि मे मधील खडकुलीचं स्थान कसं आहे ते दाखवण्यासाठी आम्ही निघालेलो आहे. दोन हजार पंचवीस मध्ये जायकवाडी धरणाचं पाणी किती आहे, आपले स्थान किती उघडे आहे हे देखील आपण पाहणार आहोत. दंडवत प्रणाम. आपण बऱ्याच वेळेस खडकुलीला येण्याचा विचार करत असतो, पण रस्ता सध्या अशा प्रकारचा आहे, कच्चा रस्ता आहे आणि इथून जवळच खडकुलीचं जे काही स्थान आहे ते आहे, त्या टू व्हीलरवर आहे. पाठीमागे जे आहे बाबा देखील गाडीवर येताना आपल्याला दिसत आहे. अतिशय गार हवा या ठिकाणी सुटलेली दिसते. दंडवत प्रणाम. मी Prabhakar Pawar तथा पवार gurujimahanubhav panth स्थान दर्शन या सदरामध्ये श्री क्षेत्र खडकुली या स्थानावर मी सर्वांचं मनापासून स्वागत करतो. दोन हजार पंचवीस मध्ये खडकुली हे स्थान आता उघडं झालेलं आहे. सकाळीच अनेक लोक सध्या स्थानावर जाऊन आलेले आहे आणि आज हे स्थान किती उघडं आहे ते आपण साधू संतांच्या बरोबर जाणार आहोत आणि स्थान वंदन देखील करणार आहोत. या ठिकाणी बाबा आहेत, या ठिकाणी सर्व संत महंत तपस्विनी आहे आणि त्यांच्या बरोबर आपण स्थानवंदन देखील करणार आहोत. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. दंडवत प्रणाम. हा स्थानावरती निघालेलो आहोत. हा ए पहा मला स्वामी की जय. हा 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 बा की जय. हा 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 बस बस बस. हा आनंद काही आगळा वेगळाच आहे खडकुली स्थानाचा. एकाच वेळेस दोन होड्यांनी प्रवास सध्या आमचा चालू आहे.
काय चालायचं?
दंडवत प्रणाम. श्री क्षेत्र खडकुली जायकवाडी धरणातील जे काही आपलं स्थान आहे ते स्थान वंदन करण्यासाठी आज आदरणीय तपस्विनी रोहिणीताई यांच्या बरोबर अनेक साध्वी तपस्विनी या ठिकाणी आहे आणि आम्ही सध्या या होडीमध्ये निघालेलो आहे. सर्व सद्भक्तांनो, आज खडकुली या स्थानाचा वर्धापन दिन होता आणि त्या निमित्ताने सध्या दोन होड्या आहेत आणि तिकडं या साईडला पहा, पाणी पाणी कसं खाली खाली पहा, मस्त एन्जॉय करत चाललेले आहेत पहा. आणि जसं स्थान आहे तसं आम्ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. ही होडी देखील अगदी जवळ झालेली आहे.
की जय. चक्रधर नाम है बड़ा प्यारा प्यारा, चक्रधर नाम है बड़ा प्यारा प्यारा, इसी नाम ने भव सिंधु पार तारा. चक्रधर नाम है बड़ा प्यारा प्यारा, इसी नाम ने भव सिंधु पार तारा. सांप के जहर से तूने माली को बचाया, सांप के जहर से तूने माली को बचाया, मौत के मुंह से खरगोश को बचाया, मौत के मुंह से खरगोश को बचाया. इसी नाम की जपले दिन रात माला, इसी नाम की जपले दिन रात माला, इसी नाम ने भव सिंधु पार तारा. चक्रधर नाम है बड़ा प्यारा प्यारा, चक्रधर नाम बड़ा प्यारा प्यारा, इसी नाम ने भव सिंधु पार तारा.
बाटी वी लगभग आऊसा सर्व ज्ञान बिनवी सर्वज्ञ बाटीत पाणी बुलावी पाण्यातून तो जिवंत झाला एक माळ्याला.
दंडोत प्रणाम. आपण खडकुलीच्या स्थानावरती आलेलो आहोत आणि अनेक सद्भक्त या ठिकाणी आलेले आहेत. समोर बिल्डिंग जी आहे, इमारत आपल्याला दिसत आहे, पूर्ण उघडं झालेलं आहे. चला आतमध्ये. खडकुली या स्थानावर हा वरती आहे. आपण सध्या वरच्या मजल्यावर आलेलो आहोत आणि वरचा मजला सध्या साफ केलेला आहे. पूर्णपणे हे पाण्याखाली असतंय आणि आपण आता पायरी पायरीने वर जात आहोत आणि वरून देखील आपण नाथसागर जे आहे ते पाहत आहोत. त्याचबरोबर संगमेश्वर जे स्थान आहे या साईडला आहे, मध्ये सध्या ते पूर्णपणे पाण्यात आहे. त्याचबरोबर इथं जे स्थान आहे तेही उघडं झालेलं आहे. बाबा तिकडे गेलेले आहे. हं त्याच्यानंतर पलीकडे जर पाहिलं तर तेही स्थान उघडं झालेलं आहे. सर्व सद्भक्तांनो, आपण जायकवाडी धरणाचं शंभर टक्के पाणी असल्यानंतर आपलं स्थान कसं आहे हे या कळसावरती वर चढून मी दाखवलेलं होतं. ते आता पूर्णपणे सध्या उघडं आहे, म्हणून हा परिसर आपण सध्या पाहत आहोत. दंडवत प्रणाम. प्रणाम बाबा, आपण सध्या कुठल्या स्थानावर आहोत?
आपण श्री क्षेत्र खडकुली येथील सर्पदंश माळिया रक्षिणे या स्थानाच्या जवळ आहोत आणि हे स्थान नमस्कारण्याचा योग आपल्याला आलेला आहे. आपल्यासोबत सर्व संत महंत आणि बाया आपल्या मार्गस्थ मंडळी आहे. सर्व इथं स्थान करण्यासाठी नमस्कारण्यासाठी आलेलो आहोत.
सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. दंडवत प्रणाम. श्री क्षेत्र खडकुली या ठिकाणी चार स्थान सध्या उघडे झालेले आहेत. सर्परक्षण माळी हे स्थान इथं आपल्याला उघडं दिसत आहे. मेन जे स्थान आहे मोठं मंदिर ते उघडं त्या ठिकाणी आहे.
त्याच्यानंतर भविष्यनगर कथन समोर दिसत आहे, ते देखील उघडं झालेले आहे. आणि या साईडला आणखी पाण्यात दिसत आहे ते गोविंदावर कपाट पडणे हे स्थान आपण पाहत आहोत. अनेक लोक सध्या होड्याने येताना आपल्याला दिसत आहे आणि पाणी बऱ्यापैकी कमी झालेलं आहे. आणि आपण देखील खडकुलीच्या स्थानावर जरूर येऊ शकता. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम.
दंडवत प्रणाम. आज एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीस साली या खडकुलीच्या मंदिराचा वर्धापन दिन साजरा निमित्त आम्ही सर्व भक्तगण या ठिकाणी आलेलो आहेत आणि परमपूज्य परमहंस नागनाथ बाबांनी या मंदिराचा जीर्णोद्धार केला आणि या मंदिराचं विशेष महत्त्व म्हणजे या ठिकाणी आचार्याची दीक्षा झालेली आहे आणि या स्थानाला दीक्षाभूमी खडकुली असं प्रसिद्ध नाव लीळा चरित्रात आणि सर्व आपल्या जगभरात विख्यात आहे. असं एक महत्त्वाचं स्थान या ठिकाणी भरपूर अशा लीळा परमेश्वराने उत्तरार्ध काळामध्ये केल्या. जवळपास सहा.
परमेश्वरा, पुन्हा या ठिकाणी स्थानवंदन केले. आता सर्वांबरोबर आम्ही होडीने प्रवास सध्या करत आहोत. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम. अशा रीतीने आज एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये आम्ही खडकुली या स्थानाचं स्थानवंदन केलंय आणि आता या होडीने आम्ही आता परतीचा प्रवास या संत महंतांच्या समवेत सध्या करत आहोत. बरचसं अंतर आहे आणि नक्कीच आपणही खडकुली या स्थानाला जरूर भेट द्या, स्थानवंदन करा. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम. अनेक पक्षी आपल्याला या पाण्यात पोहत असताना दिसत आहेत.
गुढीवाल्याचे आभार माना, फार व्यवस्थित आणलं त्यांनी आणि अशी सेवा त्यांच्याकडून घडत राहो. उभा उभा उभा. हा, दंडवत प्रणाम. याला म्हणतात शंभर टक्के सहभाग घेणे. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.
ज्याला आपण मैलाचा दगड म्हणू, जे की परमेश्वराने सांगितलं की येथ अनुसरीजे, अनुसरल्याशिवाय या जीवाचा या कर्मभूमीमध्ये उद्धार होत नाही. हे जे काही निक्षून परमेश्वराने सांगितलं त्याच्यातला सर्वात महत्वाचा जो पैलू आहे अनुसरणाचा, संन्यास घेण्याचा, ते अत्यंत महत्वपूर्ण असलेली लीळा या तीर्थक्षेत्रावर घडलेली आहे. जे संप्रदायाचे प्रथमाचार्य नागदेवाचार्य यांना स्वामींनी या ठिकाणी संन्यास दीक्षा अर्थात अनुसरण स्वामींनी या ठिकाणी दिलंय. आणि त्यानंतर सर्वात महत्वाचा जो विधी आहे ईश्वर प्राप्तीचा, तो आहे नामस्मरण. या नामस्मरणाच्याही सर्वात महत्वाचा जो काही प्रसंग आहे, जे काही महत्व नामाचं सांगितलं परमेश्वराने, आणि पंचकृष्ण पहिल्यांदा जे विहिले, माईम भट्टाला पहिल्यांदा डोमेग्रामला विहिले आणि त्यानंतर या तीर्थक्षेत्रावर आचार्यांना निमित्त करून पुन्हा पंचकृष्ण स्वामींनी या तीर्थक्षेत्रावर निरूपण केलेले आहे. म्हणजे जे नामाचे दाट आहे स्वामींनी निरूपण केले, नामस्मरणामुळे होणारे जे दहा लाभ आहेत ते परमेश्वराने याच तीर्थक्षेत्रावर स्वामींनी निरूपण केलेले आहेत. कारण जीव ज्या वेळेला ही धारणा मनामध्ये ठेवेल की माझ्याकडे भजावया पुजावया काही नाही, फक्त हा देह आहे, या देहाच्या आधारानेच खऱ्या अर्थाने परमेश्वराला आपल्याला आपलंसं करायचं आहे. जो गीतेमध्ये आपण वारंवार श्लोक उद्धृत करतो, पत्रम पुष्पम फलम तोयम यो मे भक्त्या प्रयच्छति तदहम भक्तिपूर्वकम अश्नामि प्रयतात्मना, की परमेश्वराला अभिप्रेत असलेलं पत्र म्हणजे हे दोन हात आहेत, हे परमेश्वराच्या समोर सतत जोडले गेले पाहिजे. पुष्प म्हणजे मनाचं देहरूपी जे पुष्प आहे, जे हृदय आहे, ते सुकोमल परिमळ असायला पाहिजे.
तो म्हणजे आपल्या डोळ्यातून अश्रुपात व्हायला पाहिजे की या जन्मामध्ये, या सृष्टीमध्ये अनंत युग अनंत जन्म मी फिरतो आहे, अव्याहतपणे कर्माचे हे खते घेऊन, हे मळकर्म घेऊन, अधिमतित्रय अधित्रयाला घेऊन, मतित्रयाला घेऊन मी माझं जीवन आजपर्यंत अनेक युगामध्ये व्यर्थ घालवलेलं आहे. परंतु परमेश्वरा, निदान तुझा मार्ग तू मला समजलेला आहेस, तुझ्या ब्रह्मविद्येच्या शास्त्राने मी तुला जाणून घेतलेलं आहे आणि ते जाणून आपले दोष आठवून आपल्या डोळ्यातून अश्रुपात होणं की जो साधनदाता ज्या भाग्यवंतांना परमेश्वराची प्रत्यक्ष सन्निधान घडलं, ज्यांच्या सेवेचा, ज्यांच्या लीळांचा स्वामींना त्या जीवा भजन पूजनाचा त्या जीवांना प्रत्यक्ष अधिकार घडला, परमेश्वराने त्यांची सेवाही स्वीकारात घेतली, त्यांचं भजनही स्वीकारात घेतलं, त्यांचं नामही स्वीकारात घेतलं. असा हा भजन पूजनाला आरा असलेला जो साधनदाता तो साध्यरूप झालेला आहे. परंतु मी असा अभागी आहे, अधम आहे की जो साधनदाता मला मुख न दाखवता उत्तरापंथी ज्यांनी प्रयाण केलेलं आहे. म्हणून त्या वारीचं दुःख आपल्या हृदयामध्ये होणं आणि त्यासाठी ज्या विधी आपण आचरण करतो, जे सप्तविधी सांगितल्या, सात नित्यविधी, अटन विजन, भिक्षा, भोजन, स्थान, प्रसाद, सेवा, प्रत्येक विधी आचरण करत असताना तो साधनदाता मला कोण्या रूपात कशा वेशात भेटेल याचं सतत मनामध्ये उत्कंठा, मनामध्ये चिंतन आपण ठेवलं पाहिजे. त्या वारीचं भिक्षेला जाताना न जाणो कोण्या रूपात तो माझ्या ठिकाणी उभा असेल, न जाणो कशा रूपामध्ये मला त्याचं दर्शन होईल. त्यांनी विहिलेला विधी आहे, जो विधी परमेश्वराने भिक्षा मागो नदी तीरी भोजन कीजे, तिथे जाऊन जे परमेश्वराला प्रत्यक्ष ज्या साधकांना, भक्तांना, स्वामींना दृष्टीपूर झोळी करण्याचा योग लाभला, परमेश्वराचा कृपाकटाक्ष दररोज त्यांच्या झोळीवर पडला, त्या अन्नावर पडला. परंतु आज आपण तो विधी आचरतो आहे, परंतु ते आचरण करताना स्वामींनी सांगितलेल्या विधीप्रमाणे एका सन्निधान या सन्निधान, एका असन्निधानी सन्निधान, जर विधीवर जर सत तुम्ही पुरुष असाल, भक्त असेल, तर असन्निधानामध्ये सुद्धा परमेश्वराचं सन्निधान आहे. म्हणून तो अनुलक्षून, त्या सूत्राला अनुलक्षून आपण ती झोळी ज्या वेळेला नदीच्या तीरावर जाऊन दृष्टीपूत करू, प्रत्यक्ष परमेश्वर त्या रूपात कुठे रूपात असेल, कारण बारावेशी परमेश्वर अवतार आहे. कोण्या वेशात कसा भेट देईल, कोण्या वेशात कसा स्वीकार करेल हे सांगता येत नाही. म्हणून त्या लीळा क्रीडा आठवणं आणि त्या आठवण स्वामींच्या विरहाचा अप्राप्तीचं दुःख भावणं आणि त्याद्वारा आपल्या डोळ्यातून अश्रुपात होणं, हे साधन कसे निके, तो साधनवंत कसा निका, तो भक्त कसा निका. अरे याच स्थानावर आचार्यांसारखा साधक या ठिकाणी अनुसरलाय, ज्या साधन आचार्यांनी हा परमार्ग पुढे नेलेला आहे, ज्या अहिंसेचं महत्व स्वामींनी सांगितलं, अहिंसा परमो धर्म, त्या स्थाना संदर्भातल्या लीळा अहिंसेच्या माध्यमातून ज्या या ठिकाणी घडलेल्या आहेत त्या लीळांचं स्मरण करणं, इंगुळी हिंसा असेल की कुत्र्याला दगड मारण्याचे श्वान हाणणे शिक्षा पण असेल, त्या लीळा आठवणं की अहिंसा माझ्याकडून कमीत कमी कशी अहिंसा घडेल, मानसिक वाचिक काही जी काही चार हिंसा सांगितली त्या हिंसेपासून कसं वाचायचंय, त्याच्या उद्धृत त्या लीळा आठवण्याचं प्रमुख स्थान म्हणजे खडकुली आहे. याच तीर्थक्षेत्रावर या अशा घटना घडलेल्या आहेत. आणि